दुख में ना कोई, सुख के सब साथी, दुख में ना कोई.
सुख के सब साथी, दुख में न कोई. सुख के सब साथी, दुख में न कोई.
हे राम हे राम, सुख के
एक साचा दूजा न कोई,
सुख के
सब साथी दुख में न कोई.
हाँ, सुख में सब साथी, दुख में न कोई. सुख में सब साथी, दुख में न कोई.
सुख के सब साथी, दुख में ना काय गाऊगंज वाटत, गाऊ
कोई. गाऊ
गाऊ लय वाटत आहे गाऊ, पण वाजलेत आता दाऊ. विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
अरे प्रत्येक असणाऱ्या सुखामध्ये आपले नातेवाईक आपल्याकडे येतात, परंतु दुःखामध्ये जो साथ देणार आहे तो खरा जीवलग, तो खरा मित्र आहे. म्हणून असणाऱ्या या लोकांच्याकडे कधीच बघायचं नाही. जो खरा असणारा परमात्मा आहे, जो आत्मा राम आहे, खऱ्या अर्थाने त्याच्या सोबत आपण सलगी करायची आहे. त्याला कुठेतरी आपल्याला सुख लाभेल. माय बाप, सुख असणारा बाजूला नाहीच आहे, सुख आपल्या जवळ आहे, परंतु ते आपण बाजूला केलंय, त्याच्यावरती पडळ आलाय, त्याच्यावरचा आपण जोपर्यंत पडळ काढत नाही तोपर्यंत सुख नावाची जी वस्तू आहे ती प्रकट होत नाही. आणि ती ज्या वेळेला प्रकट होते त्यावेळेला काय तो आनंद आहे माय बाप. भाग गेला सीन,
सीन गेला भाग गेला सीन गेला
गेला सीन, हा हा
भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
हा.
ए अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला,
अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला सीन गेला, भाग गेला सीन गेला.
काय होतं माई बाप, ज्यावेळेला खऱ्या अर्थानं आपलाच देव आपल्याला पाहायला मिळतो, अनुभवायला मिळतो, त्यावेळेला काय अवस्था होती त्या साधकाची, त्या भक्ताची. भाग गेला सीन गेला, भाग गेला शीन गेला. असं प्रमाण एका ठिकाणी मी घेतलं. एक आजी पटकन माझ्याकडे आली, म्हटले ताई काय म्हणली तू? म्हटले ती मेल्यानंतर तुला आनंद कसा? म्हटले कोण? म्हटले तू तर म्हणली भाग्या मेला शेषा गेला. म्हटले मी तसं नाही म्हटले. म्हणले मग भाग गेला शीन गेला असं. ते म्हणले बाई कानचे पडदे फाटले ना म्हणून ही अवस्था आहे. म्हणून परमार्थमय बाप तरुणपणात करावं, तरणा भाग्यवंत नटे हरे कीर्तनात. विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून तो परमात्मा आत आहे माय बाप. देव देव म्हणून व्यर्थ का हिंडसी, निज देवा नेनसी मुळी कोण. माऊली आम्ही लय पाहिलं हो त्या भगवंताला, लय शोधलं, परंतु तो असताना दिसतच नाही. माऊली ज्ञानोबराने सांगितलं वेड्या, अरे तो का दिसायची वस्तू आहे? अरे वेड्या, ती वस्तू आहे कशी, तो परमात्मा आहे कसा, कसा आहे? अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगता
देवा नाही रूप देवा नाही ठाव, देवा नाही रूप देवा नाही ठाव.
देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही रूप, देवा नाही नाव.
कसा आहे तो परमात्मा, कसा आहे तो देव, कसा आहे तो भगवंत, कसा आहे तो आत्माराम. देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही ठाव कोठे काय, देवा नाही गाव कोठे काय, देवा नाही रूप, देवा नाही नाव, देवा नाही रूप, देवा नाही नाव. त्या देवाला असणार सांगता येत नाही माय बाप तो कोण आहे, कुठे आहे, कसा आहे.
कसा दिसतोय? पाणी तेरा रंग कैसा. झोपले का तुम्ही? झोपल्या का? का पाणी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा. तसाच परमात्मा आहे माय बाप. कसा आहे? अरे साधू संतांनी त्याचं
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
नहीं रूप
नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
रंग नहीं रूप नहीं नहीं वर्ण छाया,
ए निराकार निर्गुण तुझी राघुराया,
निराकार निर्गुण
ए निराकार निर्गुण तुझी राघुराया,
निराकार निर्गुण
ए मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा,
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा.
मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा, मैं गुलाम मैं गुलाम मैं गुलाम तेरा,
मैं गुलाम तेरा, मैं गुलाम तेरा.
जिथल्या तिथं जशास तसं. थोडं इकडं तिकडं गेलं ना ते मनाला पटत नाही ना, है की नाही? आणि साऱ्याला नाही जमत, ते कळतही नाही तुम्हाला सगळ्यांना. काही काहींना कळतं, काही चाणाक्ष असतात, काहीला इकडं काय चाललं काहीच कळत नाही. एका ठिकाणी अशी कीर्तनाला मंडळी उभी होती आणि गायनाला अशी एकच नंबर होती, परंतु त्यांच्यात एक अशी अवघड सवय होती एकाला, ते असं गायचं पण असं गायचं, ते असं गायला लागलं. ग्रामीण भागातल्या आईला माहिती होतं, म्हटले जीव जायच्या वेळेला आजके देतं ते असंच करतं म्हणे. ते अशी धावतच आली इकडे तिकडे शोधू राहिले. मी नाही काय शोधत असेल, मी काय इचू बिचू निघाला का काय खाली. ते अशी पळत आली, मला अशी पाहिलं इकडून तिकडून, इथं बॉटल दिसली, धावतच आली, उठली, बॉटल काढली, झाकण काढलं आणि गेली. ते चालू होतं तल्लीन, अशी बाटली नेली आणि त्याच्या तोंडातच कोण. बाकीच्याने म्हणलं तुम्ही काय कर भाऊ, कळतं का ते वातात आलं ना, हे साऱ्याला नाही कळत आणि तुम्हाला कळत नाही म्हणूनच आमचं बरं आहे. तुम्हाला कळायला लागलं आमचं अवघड होईल. विठ्ठल विठ्ठल. रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, अरे निर्गुण निराकार तूच रघुराया. कोणाचं प्रमाण आहे?
टाळ वाजना का आपले? टाळ आपले हात एकदाच उठतात, मकर संक्रांतीच्या दिवशी नाही. आपल्याला जर हे बोलले, आपल्याला हे जर बोलले ना, आपलं कार्ट जर आरडायला लागलं, मग कसे हात उठतात. आणि आता भक्ती माय बापाशी कसून करायची. मला म्हणायचंय भक्ती ना, बाकीच्याला कोणाला आनंद मिळतो न मिळतो हे काहीच माहिती नाही करायचं. आपल्याला आनंद मिळावा म्हणून भक्ती करावी. विठ्ठला करत्या अर्थाने लोकांच्या सारखं वागण्यामध्ये आपलं अख्खं आयुष्य गेलंय आणि आपल्या आनंदाचा विचार करायचा आहे. आणि इथंच आनंद तो मिळतो, डीजे वरती मिळत नाही. आमच्याकडे फॅड आलाय ते आता सिटीतले लोक येतात गावाकडं, सिटीतले लोक खेड्यातल्या पोरी करून राहिले आणि खेड्यातल्या सिटीतल्या पोरी खेड्यात येऊ राहिल्या. ग्रामीण भागातल्या मुली असणाऱ्या तुमच्याकडे येत आहे आणि तुमच्याकडचं पोरी खुरपायला जात आहे. काय कारण आहे ते कारण मला काही सांगायचं नाही. विठ्ठल विठ्ठल.